आम्ही आपल्याकडे पाठवलेली आहे. आणि Latur agenda two thousand twenty four to two thousand twenty nine या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे आम्ही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि हे सगळं आम्ही तुम्हालाच विचारून केलं आहे. गेल्या पंधरवड्यामध्ये लातूरकरांना आम्ही विचारलं की तुम्हाला लातूर कसं हवंय, तेव्हा त्यांनी आम्हाला ज्या सूचना केल्या त्या सूचना यामध्ये समाविष्ट करून हा Latur agenda two thousand twenty four to two thousand twenty nine हा आम्ही या ठिकाणी आपल्या पुढं सादर केलेला आहे. आणि हा आमचा वचननामा आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये या वचनांची पूर्ती करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहोत, हे देखील मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. लातूर हे व्यापारी शहर आहे. लातूर हे बाजारपेठेमुळं ओळखलं जातं. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की इथं जेवढे व्यापारी आहेत, जेवढे दुकानदार आहेत, जेवढे व्यावसायिक आहेत, जेवढे उद्योजक आहेत, जेवढे आपले इथं व्यवसाय करणारे आहेत, त्यांना कधीही आम्ही अडचण येऊ दिलेली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.